आरग जिल्हा परिषद गटात धन दांडग्यांच्या विरोधात आरगेच्या लेकीचा लढा. जनमानसात काँग्रेस पक्षाची लाट, पैशाच्या राजकारणाविरुद्ध जनतेचा कौल, आरगच्या लेकीसाठी उत्स्फूर्त लाट. आरग जिल्हा परिषद गटात राजकीय घडामोडींना वेग आला असून निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. काँग्रेस पक्षाकडून अधिकृत उमेदवारी मिळालेल्या महिला उमेदवार प्राजक्ता प्रशांत चौगले यांनी धन दांडग्यांच्या विरोधात लढा तीव्र झाल्याचे दिसत आहे. आरग जिल्हा परिषद गटाला लागलेली भ्रष्टाचाराची कीड आणि आर्थिक बळावरील धनदांडग्यांचा मेजास उतरवण्याची ही निवडणूक आहे. भांडवलदारांच्या ताकदीला छेद देत आरगच्या सर्वसामान्य लेकीला जनतेचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. पैशाच्या राजकारणाविरुद्ध जनतेचा कौल, आरगच्या लेकीसाठी उत्स्फूर्त लाट आहे. यावेळी प्राजक्ता चौगले म्हणाल्या, आरग जिल्हा परिषद गटाचा विकास ही संकल्पना घेऊन आम्ही काँग्रेसच्या हात चिन्हावर मतदारांसमोर गेलो आहोत. यंदा आरग जिल्हा परिषद गटात परिवर्तन अटळ असल्याचे मत काँग्रेसचे आरग जिल्हा परिषद गटाचे उमेदवार सौ प्राजक्ता प्रशांत चौगले यांनी आरग बेळंकी रस्त्यावरील रामनगर खोराडी येथे बोलताना व्यक्त केले. आरग जिल्हा परिषद गटाच्या विकासाच्या अपेक्षा पूर्ण करत जनतेला व्यापक दृष्टीने बळकटी देण्यासाठी मी काम करणार आहे. जिल्हा परिषद सदस्य म्हणून फक्त पद मिळवण्याचे माझे ध्येय नसून लोकांना अपेक्षा असलेल्या गावांचा विकास हेच माझे अंतिम ध्येय आहे. त्यालाच कर्तव्य म्हणून मी काम करणार आहे. जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावात, प्रत्येक वाडीवस्तीवरील लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी काम करणार आहे. जनतेचा आशीर्वाद मला ऊर्जा देत असून जनतेचा मी कायम ऋणी राहील, असा विश्वास प्राजक्ता चौगले यांनी व्यक्त केला.
नमस्कार, माझं नाव प्राजक्ता प्रशांत चौगुले आणि मी आरग जिल्हा परिषद गटासाठी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवार आहे आणि माझं चिन्ह हात आहे. आज मी आरगमध्ये प्रचार करत असताना 5 नंबर वॉर्डमध्ये नाईक वस्ती आणि पवारवाडी वस्ती इथं प्रचार केला. तिथं अनेक ठिकाणी लोक मला भरपूर नाराज दिसले, कारण इथं रस्त्याचा इतका प्रॉब्लेम आहे की रस्ता अजिबात चांगला नाही आहे. टू व्हीलर गाड्यासुद्धा व्यवस्थित जाऊ शकत नाहीत. त्याचप्रमाणे पाण्याचा देखील इथं प्रॉब्लेम आहे आणि आजी आजोबा असतील ते भरपूर नाराज आहेत. आम्हाला तिथं जाताना अगदी बोलवत बघतसुद्धा नाही आहेत आमच्याकडं. तुम्ही येता, आम्हाला मतदान मागता, घेता आणि जाता, आमच्याकडं बघत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. इथं अनेक मुलांचे शैक्षणिक सुविधा इथं व्यवस्थित नाही आहेत. इथं 25-25 वर्ष ह्या वार्डात सदस्य असणाऱ्या माणसांनी काही केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं इथल्या लोकांनी मला जर निवडून दिलं, चांगल्या मताधिक्यानं मला इथं जर निवडून दिलं तर खरोखर सांगते, इथल्या वार्डाचा विकास मी नक्की करेन. इथला रस्त्याचा प्रश्न मी सोडवेन, इथला पाण्याचा प्रश्न मी सोडवेन, इथं शैक्षणिक सुविधासुद्धा मी प्रबळ करेन अशी मी खात्री देते.